आपण पाहत आहात national circle news.
नमस्कार, नॅशनल सर्कलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आहे मोर्शी तालुक्यातील अ, मंगरूळ या ठिकाणी. मंगरूळ गावामध्ये आलो आहे आणि मंगरूळ गावामध्ये आता आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झाले का, तेव्हापासून आपल्या सर्वांना स्वातंत्र्य मिळालं, परंतु काही भागात अजूनही स्वातंत्र्य मिळूनही आपल्या हक्कासाठी लढा द्यावा लागत आहे. अशाच प्रकारचं आपल्या मंगरूळमध्ये एक हे आपले मानकर कुटुंब आहे आणि त्यांनी आपल्या ग्रामपंचायतला एक निवेदन देऊन जागा नावानं करण्यासाठी म्हणजे निवेदन दिलं होतं, पण निवेदन देऊनही त्यांना त्यांचा न्याय मिळाला नाही, हक्क मिळाला नाही. यावर या आधीच्या वर्षीसुद्धा ते उपोषणाला बसले होते, तेव्हा त्यांना तोंडी आश्वासन दिलं होतं की तुमची जागा तुम तुमच्या नावाने करून देईल, परंतु अद्यापही त्यांची जागा त्यांच्या नावाने करून देण्यात आलेली नाही. यावर्षीसुद्धा त्यांना उपोषणाला बसावं लागत आहे आणि बसलेसुद्धा आहे दोन दिवसापासून. आपण त्यांच्याकडून त्यांची माहिती जाणून घेऊ. चला जरा तुमचं नाव सांगा, थोडेसे उठून बसा तुम्ही.
मोहन मधुकर मान मोहन मधुकर मानकर.
तुम्ही मला सांगा, तुम्ही उपोषणासाठी कशासाठी बसले?
माझ्या वडिलोपार्जीची जागा मी यांना मागितली दोनशे शेहेचाळीसमधली, तरी मला यांनी दिली नाही. मी सर्व पत्र पत्रव्यवहार केले यांच्यासोबत.
तुम्ही आतापर्यंत म्हणजे पत्रव्यवहार कोणा कोण्या कोण्या कार्यालयाला केला?
ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, तहसीलदार, बी डी ओ साहेब आणि उपविभागीय अधिकारी व ग्रामीण अधिकारी.
या सर्व कागदपत्राची पूर्तता करून तुम्हाला किती दिवस झाले?
मला कमीत कमी पाच ते सहा दिवस होऊन माझे दोन दिवसाचे उपोषणसुद्धा सुरू आहे. हे तिसरा दिवस आहे.
तुम्ही या आधीसुद्धा या मागच्या वर्षी उपोषणाला बसले होते, बरोबर आहे?
हा, तरी मी तीन ते चार वर्षापासून मी यांना पत्रव्यवहार करत आहे.
तुम्ही दोन दिवसापासून उपोषणाला बसले, तुमच्या भेटायला इथे उपोषण मंडपी कोणा को- भेटायला कोण कोण आला आतापर्यंत?
फक फक्त ग gramsevak, पट पटवारी, सरपंच बस एवढेच आले, बाकी कोणीही आलं नाही. हो, पोलीस पोलीस स्टेशन आलं, पोलीस स्टेशन.
आता जोपर्यंत तुमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषणाला बसणार आहे का?
हो, माझी मागणी हो पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपोषणालाच बसन.
नमस्कार, national circle news, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.